जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर. परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, मोक्षदायका श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ ताई, तुम्हाला पण.
तुमचं नाव कळेल का ताई?
हो, कल्पना.
काय नाव आहे?
कल्पना.
अच्छा, कल्पना. कुठे राहता तुम्ही ताई?
मुंबईला.
बरं बरं. कधीपासून आहात स्वामी सेवेत?
एक साल झालं ताई.
अच्छा, 1 वर्ष झालं. म्हणजे कशा काय आलात तुम्ही या सेवेत?
हो.
तुमच्या घरी आधी कोणी स्वामी सेवा करत होतं का?
नाही नाही, कोणीच नाही. आणि मला तर काही माहीत पण नव्हतं स्वामीबद्दल आणि स्वामी कोण आहे हे पण माहिती नव्हतं.
हो, तरी पण कसं काय बरं मग तुम्ही स्वामी सेवा करू लागलात?
मग काय झालं माहिती, मग मी म्हणजे असं स्वामीच काय ताई, मी कुठला देवाला काय म्हणजे एवढं काय मानतच नव्हते.
बरं.
आपलं कुलदैवत आहे आमची अंबाबाई तुगीच्या कुटीची. तर ते त्यांना पण नाही, मी कुठल्या देवीला पण ना कुठल्या देवाला पण.
अच्छा.
विठ्ठल एकादशी असती मला उपवास असतो, पण मी विठ्ठलाला पण तेवढा नाही मानलं. पण मी जशी पण मला असं म्हणजे स्वामीबद्दल पण काही माहितीच नव्हतं.
बरं, बरं. हं, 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 हं.
मग मी असंच मग असं थोडे दिवस झाले आणि एक असं थोडंसं छोटंसं एक संकट पण आलं ताई.
बरं.
हा, एक संकट पण आलं. त्या संकटातून असं झालं ना की आता जगावा का नाही काही, म्हणजे जीवनात समस्या तर चालूच असतात ताई, छोट्या मोठ्या चालूच असतात.
खरंय, खरंय. हं, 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 हं.
पण असं संकट पण असं आलं ना, असं वाटायचं की जगावंच नाही. पण माझ्या पतीने खूप साथ दिली की असं तू गेली म्हणजे मग माझं पण काहीच नाही समजायचं, असं समजून मला खूप हिंमत दिली मला त्याने.
हो ना? बरोबर आहे ना. म्हणजे काय झालं होतं तुम्ही सांगू शकत असाल तर?
मग जाऊ दे, आता तो विषय झाला संपला. आता माझ्या मुलीचं पण लग्न पण झालंय मुलीचं.
बरं. अच्छा, अच्छा. Okay, okay. काही हरकत नाही.
मुलायचं काय असतं ताई, मुलायचं तुम्ही तर समजू शकता ना.
हो, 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 हो.
हा, मुलायचं कसं असतं कॉलेज बिलेज मध्ये असं थोडस.
बरं. हां, खरंय, खरंय. मग तुम्ही म्हणजे स्वामींविषयी तुम्हाला कसं काय समजलं? तुम्ही कसं काय करू लागलात सेवा?
हा, तर मग ऐका ना, मग काय झालं, मग असंच माझ्या मी एवढं टेन्शन मध्ये असायची की खूप. मी ताई 8-8 9-9 दिवस जेवण पाणी सुद्धा सोडलेलं माहितीये.
काय सांगताय? बापरे!
हा हा ताई, शपथ, मला असं वाटायचं की जगायचं तर कोणासाठी आणि कशासाठी, म्हणजे आपल्याला असं एकदम कोण्या गोष्टीचा कसा धक्का बसतोय ना, तसा धक्का बसला.
हं, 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 हं.
मग मी
खूप नैराश्य आलं होतं तुम्हाला.
हा, तर मग असंच थोडे दिवस झाले, 8, 10, 20, 25 दिवस, कमीत कमी एक महिना झाला.
हं, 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 हं.
आणि असंच त्याच्या पहिलं माझ्या मोबाईलला कधीच कुठल्या स्वामीचा का कुठला व्हिडिओ मला कधीच नाही आला त्याच्या पहिलं.
हो ना, हो ना.
आणि अचानकच मला असं मोबाईलमध्ये असा एक व्हिडिओ आलाय का कोणाच्या ताईचा, आता ते ताईचं नाव पण नाही मला आठवत.
बरं. हं, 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 हं.
पण असाच एक व्हिडिओ आला की म्हणजे कोण्या पण संकटातून स्वामी वाचवतात असं काही, असं म्हणून असा एक म्हणून व्हिडिओ.
अच्छा.
मग मी ते बघता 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 एक व्हिडिओ बघता बघता दोन बघता बघता मग मला ते व्हिडिओ बघण्याचीच आवड लागली ताई.
हो का? अरे वाह!
<chuckles> मला ते व्हिडिओ बघण्याची, मग माझ्या मोबाईलमध्ये मग सतत तेच यायला लागले स्वामीबद्दलच, फोटो काय व्हिडिओ काय समजा काय तेच यायला लागलं. मग मला आवड लागायला लागली ते व्हिडिओ ऐकण्याची.
हं, हं, हं. हं, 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 हं.
तर तो व्हिडिओ ऐकत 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 मग मी बोलला आता आपण समजेच एवढे तर लोक स्वामीला मानते, आपण पण मानूया का, आपल्याला तर सोडवतील का स्वामी संकटातून, असं बोलून मग मी विषय हे केला. मग मला स्वामीबद्दल तर काही माहीत पण नव्हतं.
अच्छा. बरोबर.
हा, आणि इकडे मुंबईला स्वामीचा मठ कुठे हे पण मला माहिती नव्हतं.
खरंय, खरंय.
हा, मग मला असंच एक स्टेटस आलं, ते मला बघायला भेटलं. मग मी ते पत्ता मी काढून ठेवला माझ्या मोबाईलमध्ये.
म्हणजे काय स्टेटस होतं?
म्हणजे
कशाबद्दल?
भुईगावला स्वामीचा मठ आहे ना.
हो, आहे की. हो, हो. मोठा मठ आहे.
हा, तर भुईगावला स्वामीचा मठ आहे, तर त्या मठाचं स्टेटस मला बघायला भेटलं. मला अशी इच्छा तर खूप होती की कुठं जावा मठात, कोण्यात जावा, स्वामी कसे आहेत ते तर कसं बघावा.
हम्म.
इच्छा तर खूप दिवसाची होती, पण अचानक असं स्टेटस बघितलं, म्हणलं आता भुईगावला मठ आहे, तो पत्ता मी काढून ठेवला.
अच्छा. हं.
मग माझ्या पतीला असं दाखवला. मग थोडे दिवस त्यानं पण काही लक्ष दिलं नाही.
बरं.
मग एक दिवस असं त्यांच्या मनात आलं, चला आपण जाऊया.
अरे वाह!
मग ते असंच बोलले, चला आपण जाऊया.
कसं काय? <chuckles>
मी बोलला आपल्याला कसं माहित पडेल एवढा पताच आहे. ते बोलले तेवढा पता खूप झाला, तेवढा पता असला तर कुठून कुठं जाईल माणूस, असं बोलले ते.
हो. बघा.
चला बोललो, गेलो आम्ही मठात गेलो.
हां.
मग असं मी व्हिडिओ मध्येच ऐकलं ताई स्वामी सेवेबद्दल काय काय असतं. मग मी एक पोथी आणली, nityaseva आणले एक, आणि स्वामीच्या भीती सावजामुळे त्याने एक माळ आणली आणि एक फोटो आणला स्वामीचा आणि एक छोटीशी मूर्ती आणली.
अच्छा. हो, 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 हो. बरं, बरं. अरे वाह! हो. अच्छा.
हा, एवढं मी स्वामीचं सामान घेऊन आले. तेव्हापासून ताई मला स्वामीची एवढी आवड लागली ना की मी खूपच स्वामीला असं वाटतं की मी माझी आईच आहे ती, असं का काय.
हं, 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 हं. हो, किती गोड.
हा, एवढं असं वाटतं की माझी आईच आहे का काय, काय का की मला संकटातूनच त्यांनीच वाचवलं ताई.
अच्छा, म्हणजे तुमचा जो काही प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला म्हणजे.
हो हो ताई, मग मुलीचं लग्न झालं ना आणि चांगल्या ठिकाणी झालं पुन्हा.
वाह, वाह, वाह! काय सांगताय?
मग अजून काय पाहिजे आपल्याला?
अगदी बरोबर आहे. एका आईसाठी ही खूप मोठी गोष्ट आहे नाही का?
मग हो हो ताई, खूप मोठी गोष्ट आहे आईसाठी.
वाह, वाह, वाह! आणि किती छान म्हणजे चांगलं स्थळ मिळालं. येतच हां.
चांगलं भेटलं, पुढचे माणसं पण एकदम जीव लावते. लग्न झाल्यापासून एकदाच आली ताई ती आमच्याकडे.
हो, म्हणजे तिला इतकं तिथं रमून गेली ती अगदी.
एवढं तिचं मन लागून गेलं तिथं.
हं. किती छान. स्वामी सेवेची ताकद बघा ना किती आहे.
हो ताई, खूप ताकद आहे. असं मला असं मोठा काही अनुभव नाही, पण हा अनुभव पण माझ्यासाठी खूप मोठा आहे का की माझं मन शांत झालं.
नाही, खूप मोठा आहे हो. हां, ते महत्वाचं आहे ना.
माझं मन शांत झालं. ते किलबिल चिलबिल अशी मनात येत होती ना कशा कशा वाईट विषयाबद्दल, ती माझ्या मनातून ताई निघून गेली.
हो ना. बघा ना, किती कमाल आहे ना पण म्हणजे तुम्ही स्थिरावलात, तुमचं मन शांत झालं आणि तुमच्या मुलीचं सुद्धा कल्याण झालं. या सगळ्या गोष्टी किती अनुकूल, किती छान घडल्या.
हा हा आणि मग असं हे समजा व्यवस्थित झाल्याच्या बद्दल तर मी व्हिडिओज बघत होते ताई.
हां, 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 हां.
हा की असं म्हणजे पुढं पुढं कुठली सेवा भेटन, काय भेटन, काय असतं, कसं असतं, मला तर खूपच ओढ लागली स्वामी सेवेची.
हं, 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 हं. हं, हं. हो का? बरं, बरं.
असं मग मी मोबाईलच्या व्हिडिओमध्ये खाली नाव टाकायचे की ताई मला कुठल्या पण ताईला सांगायची, मग ताई मला तुमचा नंबर भेटन असं म्हणून, तर मला काहीच हा तो कमेंट काहीच मला कोणाचंच काही वापस येत नव्हतं, रिप्लायच नव्हता येत.
अच्छा, कमेंट करायचा.
मी बोलायची जाऊ द्या ताई लोकांना पण कामं असतेच.
बरोबर. हं, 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 हं.
हा काय बिझी असते कोणी कंपनी जॉब असं काय म्हणून ताई असतात बिझी. तर मग जाऊ द्या, मग मी लक्षच नाही केलं.
बरोबर, बरोबर.
पण नशीब ताई तुम्ही तुम्हाला माझ्यासाठी तुम्ही धावून आल्या. <chuckles>
<laughs> हो, अहो असं काही नाहीये. स्वामींनी कदाचित आपली भेट घडवायचं ठरवलं असेल, त्याच्यामुळे मी पोहोचले तुमच्यापर्यंत.
हो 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 ताई, पहिला तुमचा ताई मेसेज आला ना, तर मला असं वाटलं की मला भेटीला का स्वामीच आले का काय.
पण मला हं, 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 हं. आई गं, किती गोड. मला ना तुमचं खूप छान म्हणजे कौतुक पण वाटतं, की तुम्ही निरागस आहात. असे म्हणजे काय म्हणूयात, वयाने जरी तुम्ही मोठे असला तरी पण असं ते लहान मूल तुमच्यात आहे आणि निरागस भाव खूप आहे. त्याच्यामुळे स्वामींनी तुम्हाला लवकर सेवेत घेतलेलं आहे. कारण ज्यांच्याबद्दल काही माहिती नाही अशा स्वामींची तुम्ही इतकी छान सेवा करताय, इतकी छान तुम्हाला अनुभूती स्वामी देतायत.
हो ताई.
खरंच खूप म्हणजे कमाल आहे.
हो.
तुमच्याकडून शिकता आलं पाहिजे बाबा सगळ्यांना, की एवढं मनापासून सेवा करता आली पाहिजे. आपल्याला न माहिती असणाऱ्या देवाबद्दल सुद्धा आपण एवढी मनोभावे सेवा करत असू, तर तो देव नक्कीच आपल्याला कुठल्या ना कुठल्या रूपाने आपल्या पाठीशी उभा राहतोच.
हाव ताई.
हो ना, खूप छान. म्हणजे तुम्ही आता रोज सेवा करत असाल?
हो हो, 3 अध्याय घेते मी आणि गेल्या हप्त्यापासून एक पाठ अख्खं वाचते.
हो. हो?
म्हणजे 10 एक 14 दिवसाचं.
स्वामी सारामृताचा.
हो हो, 14 दिवस होतेच आता.
हो ना? वाह, वाह, वाह!
हा, 5 वाजताच उठते ताई मी.
कमाल आहे.
मला मला ना कशी जाग येते माहीतच नाही.
हां, हां.
स्वामीच्या नादात एवढी जाग येऊन जाते ना की खूपच.
खूप आणि असं तुम्हाला ताजं-तवानं छान असं मनापासून करावंसं वाटत असेल सेवा ना?
हा, सकाळी 5 वाजता उठून 6 1 घंटा लागतो ताई मला.
हो?
हा, एक घंट्यामध्ये पहिलं पहिलं खूप टाइम लागायचा, आता आता पाठ झालं ना.
अरे वाह! खूप छान. अच्छा. हां, बरोबर, बरोबर. स्वामी सारामृत वाचत असाल.
तर आता हा, आता नेहमीच वाचायला चालू केलं तर आता 1 घंटा लागतोय मला.
मग तुम्ही मुलीला पण सांगितलत का सेवा करायला?
मुलीची आता सेवा नाही ताई काही.
हं,
लग्न झाल्यापासून म्हणजे त्यांची जागा पण बांधायची होती ना, त्यांचं स्लॅब टाकायचं होतं, मग जागेची सामानाची, मग स्वामीच्या तिला लग्नामध्ये स्वामीचा फोटो दिलेला आहे मी.
बरोबर, बरोबर. हो का? अरे वाह!
हा, लग्नामध्ये दिलेला, म्हणजे लग्नात आमचे कसे भांडे बिंडे समधे घ्यायला लागतात ना मोठे मोठे, तर मग त्याच्यासोबत एक स्वामीचा फोटो पण दिलेला मी, भुळगावूनच आणलेला आहे.
हो, हो, हो.
तिलाच भुळगावला नेलेलं, तिच्या लग्नाची पत्रिका स्वामीच्या पायाला लावून आणलेली.
अच्छा. अरे वाह, वाह, वाह!
पहिली पहिली लग्नाची पत्रिका तिची तिच्या हाताने स्वामीला देऊन आले. त्या स्वामींना शाल, आपल्या कसं गावाकडं लग्न असले साड्या बिड्या घ्यायला लागतात ना, तर मग ते पहिली शाल स्वामीलाच घेतलेली मी.
हं. खूप छान. स्वामींना विसरला नाहीत तुम्ही पण हे खूप खरंच कमाल आहे.
हा. नाही ताई, आणि मी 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 हाय जेवढा दिवस जीवात जीव तेवढा दिवस स्वामीला कधीच विसरायची नाही.
हां, स्वामींना हाच भाव हवाय हो. ते तुम्हाला दक्षिणा, नारळ, खडीसाखर, पेढे काही मागत नाही.
हा.
तुम्ही मनापासून स्वामींसाठी काही छोट्यातली छोटी गोष्टी घेऊन जावा किंवा नाही नेली तरी चालेल, पण मनापासून तुम्ही सेवा करताना, तुम्ही जेवढं प्रेम स्वामींना द्याल ना, तेवढं स्वामी तुम्हाला परत देतात. तुम्ही कणभर द्या स्वामींसाठी, ते तुम्हाला मनभर देतील.
हो
इतके स्वामी आपले खूप म्हणजे मायाळू, प्रेमळ आणि गोड आहेत.
हो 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 हो.
खूप छान.
खूप छान आहेत.
फार छान वाटलं ताई तुमच्याकडून हे सगळं ऐकून. मी हा तुमचा अनुभव शेअर करते हां ताई.
हा,
अजून काही सांगायचंय तुम्हाला?
ठीक आहे, आता एवढं सांगा मग बघूया, मग सांगूया.
हो, परत काही अनुभव आले तर नक्की.
पण चुकला असलं तर आधी बघा ताई.
<chuckles> नाही, नाही. अहो चुकलं काय? तुम्ही किती छान गोड बोललात. चुकण्यासारखं काही नाही. आपण सगळे स्वामी सेवक आहोत हो.
पुढच्या टायमाचा व्हिडिओ मस्त टाकूया काकी. स्वामींना माझी एक इच्छा आहे, स्वामीकडे ती पूर्ण होईल.
नक्की, नक्की होईल.
नक्की होईल, मग मी आपण टाकूया पुढचा व्हिडिओ.
हो, चालेल, चालेल.
आता आपलं तर बोलणं चालूच आहे.
हो, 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 हो. श्री स्वामी समर्थ ताई.
ठीक आहे. श्री स्वामी समर्थ. मला सांगा ताई हा कसा आहे तर.
हो, हो, हो.
हम्म.
तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर. तू अवदुंबर दत्त दिगंबर त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ. त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.